संघाला सामन्याला सुरुवात प्रगती पथावरती. बघूया आपल्या संघासाठी काय करताय. स्ट्राईट आणि दोन धावा आणि सुंदर असं क्षेत्ररक्षण स्वतः संदेश दुधम याने केलेलं आहे. वाईड बॉलचा इशारा पंच विशाल यांचा
बॉल वरती येणार आहे. हा आता म्हणून वरती आला असतो बॉल.
आणि वाईड बॉलचा इशारा पंच यांचा.
दोन
धावसंख्येत भर, धावसंख्या झाली ती बिनबाद सहा, बिनबाद सहा. खापरेवाडी संघाचा फलंदाज खरोखरच पर्यंत चांगल्या सामन्यामध्ये तो नामांकित ठरलाय. आणि दोन धावा ओंकार यांनी. पुढचा चेंडू संदेश यांचा आणि वाईड बॉलचा इशारा पण
बोल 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 बोल
वाईड बॉल.
बोल नाही यश.
पाहूया आपल्या संघाला केवढा प्रतिसाद देतोय. आणि सुंदर असा फटका बंटी यांचा. धावसंख्या बंटी यांना.
हा फिल्ड आहे.
सुंदर असा चेंडू,
केला केलाय. बेकार.
सुंदरशी गोलंदाजी, तसंच सुंदर असं क्षेत्ररक्षण यंगस्टार भैरी भवानी संघाचं. धन्यवाद. आणि सुंदर असा फटका बंटी यांचा, चार धावा आणि सुंदर क्षेत्ररक्षण बाबा यांचं.
हा मी असे व्हिडिओ.
पुढचा चेंडू राजलिंगाल यांचा आणि सुंदर क्षेत्ररक्षण. तीन विकेट घेतल्यानंतर आणि वाईड बॉलचा इशारा चालेल. आणि सुंदर असा फटका.
ते बॉल स्लो बॉल मार.
सत्तावीस धावांची गरज, चार धावा. ओंकार उत्कृष्ट अशी फलंदाजी करताना
आईच्या गावा राम बिल्डिंग करतो रे.
वाईड बॉल.
आउट करतो.
धावसंख्येत भर, धावसंख्या झाली पस्तीस. तिसरी ओव्हर चालू. चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करताना माननीय सुधाकरजी चंद्रकर. चार धावा. खराब आणि खराब अशी गोलंदाजी उदयन चंद्रकर यांच्याकडून. काय रे, धन्यवाद. सुंदर असं
कसा आउट करतो
ओंकार अशा प्रकारे.
व्हिडिओ गेला रे बंटे दा.
आणि गोलंदाजी येत आहे संजय कलमडे आणि वाईड बॉल.
सहा बॉल दहा रन, मस्त.
यंग स्टार क्रिकेट संघाकडून फलंदाज गोलंदाज
बॉल किपर आजच्या दिवसासाठी किपर महत्वाचा किपर बॉल देतात.
संजय कलबटे. दोन धावा. सुंदर अशी गोलंदाजी
बोला रे बोलाय.
आणि वाईड बॉलचा इशारा पंच विशाल यांचा. खरोखरच
हा बोलाय बोलाय रे.
चांगली गोलंदाजी संजय कलंबडे यांची.
हा बोलत नाही अपील ना.
कायसा चेंडू न समजलेला बंटी यांना आणि नोबलचा इशारा पंच विशाल यांचा.
ए माई अपील कर.
पाहूया आपल्या संघासाठी काय करतात ते बंटी. आणि सुंदर असा
हा खेळणार रे.
चेंडू
सहा सहा.
तीन बॉल सहा धावा. तीन बॉल सहा धावा, सात धावा. वाईट बॉलचा इशारा. हा, नक्की सात ना. नो बॉलचा इशारा. वाजला आहे आणि वाईट बॉल आणि खापरेवाडी संघ विजयी झालेला आहे.